आपण पाहताय महाधुरळा.
मी स्वतः पाहिले आणि मी त्यांच्या बाजूनी किंवा असं बोलत नाही, पण मला त्या घरातल्या त्या महिलेचाच सार्थ अभिमान आहे. कारण का ज्या पद्धतीने त्या लढल्या ईडीच्या विरोधात, मला अभिमान वाटतो त्या महिलेचा आजही. काय संघर्ष तिने केला असेल की आपल्या घरात ईडी येते, पण ती म्हणली अजिबात ईडीने माझ्याकडे यायचं नाही, माझ्या नातवंडाचं दूध आल्याशिवाय मी ईडीच्या लोकांना आत घेणार नाही. हिंमत लागते त्याला बोलायला, मारायचं तर गोळी मारा. कुठल्या महिलेमध्ये अशी हिंमत आहे बघा. It's to good. म्हणजे मला त्यांच्यातून असं वाटतं, उत्साह येतो की बापरे, घरातले पुरुष जरी बाजूला कॉम्प्रोमाइज करायला तयार असतील तरी या घरातल्या महिला बघा, हे तुमच्या तारा राणींची माती आहे, त्या सगळ्या महिला स्ट्रॉंग आहेत कोल्हापूरच्या.
ताई, कोल्हापूर जिल्हा कोल्हापूर जिल्हा हा आरोग्य
म्हणजे आश्चर्य मला काय वाटतं की ईडी एवढी असताना एखादा पुरुष ईडीला घाबरतो, पण ईडीला महिला घाबरत नाही. ही पण एक गोष्ट आहेच ना, बरोबर आहे. तर त्याचा प्रश्न त्यांना विचारायला, मी कसं दुसऱ्यासाठी उत्तर देऊ?
नाही, काय तुमचं आपल्या पक्षात होते ते ज्येष्ठ?
नाही नाही, एक तर माझ्यासाठी आमच्या कुटुंबातले महत्त्वाचे म्हणून भुजबळ साहेबांकडे आम्ही नेहमीच पाहिले. भुजबळ साहेब आणि आम्ही स्वतः सगळ्या एकमेकाच्या सुखदुःखात एकत्र राहिलेलो आहोत. भुजबळ साहेबांच्या कुटुंबावर जेव्हा सगळ्यात मोठा आणि जी एवढी मोठा संघर्ष त्या कुटुंबाने केला, त्या काळात आम्ही एकत्रच होतो. त्या मग हॉस्पिटलमध्ये असू दे, कोर्टात असू दे, जेलमध्ये असू दे, आम्ही सगळे त्या काळात एकत्र होतो. मी स्वतः किती वेळा जेलमध्ये, कोर्टात, हॉस्पिटलमध्ये सगळीचकडे त्यांच्या फॅमिलीवर राहिलेले. त्यामुळे माझे कौटुंबिक संबंध काल, आज आणि उद्या, आणि ते दोन्ही बाजूनी जपले गेले. काय मी एकटीने जपले नाही, त्याही कुटुंबांनी जपले. आणि त्याच्यामुळे राजकीय आमच्यासाठी आमचा पक्ष जेव्हा एक होता तेव्हा भुजबळ साहेबांची जागा ही आदरणीय पवार साहेबांच्या शेजारी असायची. त्यांचं भाषणही नेहमी पवार साहेबांच्या आधीच असायचं, मग पवार साहेब बोलायचे. त्यामुळे आमच्या पॉलिसीमध्ये किंवा कुठल्याही निर्णय प्रक्रियेमध्ये भुजबळ साहेबांचं मत हे पक्षासाठी अतिशय महत्त्वाचं असायचं. म्हणजे पवार म्हणून निवडून आले नसले तरी नैतिकता ही फार असते. आणि ते पण कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांच्या मातीत मोठे झालेले, त्या संस्कारात वाढलेले आमचे हे सगळे सहकारी आहेत. या सहकाऱ्यांचीही सकाळी चर्चा झाली त्या विषयाबद्दल. प्रचंड अस्वस्थता त्याच्याबद्दल जर असेल तर अर्थातच विकासाच्या विरोधात आम्ही कोणीही नाही, पण विकास करत असताना स्थानिक लोकांना आपण समजून घेतलंच पाहिजे. त्यांचं सहकार्य शेवटी त्यांची जमीन जाणार आहे, त्यांच्याशी चर्चा केल्याशिवाय कुठलाही निर्णय घेऊ नये अशी आमची सरकार दरबारी विनंती आहे.
सातबारा कोरा करण्यासंदर्भातल्या विषयावरती तुम्ही बोलला, मात्र दुसरीकडे हसन मुश्रीफ जे सरकारमधले मंत्री आहेत, त्यांनी अ, काही दिवसांपूर्वी एक स्टेटमेंट केलं होतं की सात बारा पोरा आम्ही पुढची जेव्हा निवडणूक येईल त्याच्या आधी आम्ही करणार आहोत.
अजित अजितदादा.
मला सांगू नका, हे तुम्ही मतदारांना सांगा, कारण का हे असंच करतात इलेक्शनमध्ये, अशीच फसवाफसवी असते. कारण का गले की हड्डी तुम्हाला आठवत असेल, हे ते नुसतं नाही. आणि बरेच दिल्लीतले नेते म्हणाले की ये चुनावी जुमला था, असे किती स्टेटमेंट्स येतात आणि पार्लमेंटमध्ये माध्यमातून ते बोलतात. त्याच्यामुळे दुर्दैव आहे. आम्ही इलेक्शन्स खूप सिरियसली घेतो. आम्ही लोकांना फसवण्यासाठी नाही निवडून येऊ इच्छितो. आम्ही सेवक आहोत या राज्याचे आणि देशाचे. तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आम्ही कार्यरत आहोत आणि आमची नैतिक जबाबदारी आहे. आणि आम्ही नैतिकतेच्याच चौकटीत जरी आम्हाला अपयश आलं असेल तरी आम्ही नैतिकता सोडतो. नमस्कार. आज कोल्हापूरला माननीय जयसिंगराव पवारजी यांच्या पुस्तकाचा अनावरण आहे. माननीय योद्धा, ज्याचा आपल्याला सगळ्यांनाच सार्थ अभिमान आहे, अशा तारा राणींचा इतिहास, त्या एक अतिशय महत्त्वाचा टप्पा आणि त्यांच्या संशोधन गेले सात आठ वर्ष त्यांनी जे केलंय त्याच्या पुस्तकाचं आज मोचन आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आज इथे आले. त्यानंतर माझ्या सहकारी सक्षणा सलगर यांनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्यासाठी एक कार्यक्रम नियोजित केला आहे. असे तीन चार कार्यक्रमासाठी आज मी कोल्हापूरला आलेले. त्यानंतर संघटनेतल्या लोकांशी भेटून मी नंतर कराडला जाणार.